5 सप्टेंबर होता आणि काल ईदची सुट्टी होती. ईदच्याही सर्वांना शुभेच्छा आणि 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या पण सर्वांना शुभेच्छा. काल सुट्टी असल्यामुळे आपली भेट झाली नाही आणि तुम्हाला चौथीच्या अभ्यासामध्ये पण दिलेला आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे भेट कार्ड तयार करायचे. टीचर्स डेच्या निमित्ताने वेगवेगळे या ठिकाणी ग्रेटिंग तयार करायचे. तर हा उपक्रम दिलेला होता मुलांना आणि त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आपण शिक्षक दिनाच्या दिवशी छान अशा पद्धतीने तुमचे दरवर्षीच भेट कार्ड येत असतात आणि मग भेट कार्डमध्ये आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, तसं शिक्षकांसाठी आम्हा घरी धन विद्यार्थीच आमचे, कारण शिक्षकांसाठी गुणवान विद्यार्थी असणं हेच त्याचं मोठं धन आहे. तेच आमच्या वर्गातील धन अतिशय छान गुणवान असे विद्यार्थी आहेत आणि यांनी माझ्यासाठी खूप छान असे ग्रेटिंग आज बनवून आणलेले आहेत, ते मी या ठिकाणी स्वीकारणार आहे. चला तर एक एक जण या मग. आराध्या, पहा आराध्याने छान असं ग्रेटिंग आणि त्याच्यासोबत सुंदर अशी पेन दिलेली आहे मला. खूप खूप धन्यवाद. छान. हॅपी टीचर्स डे असं म्हणायचं. पहा हे पण छान असं ग्रेटिंग, यावर खूप छान असे चित्र काढून आणलेलं आहे. तर हॅपी टीचर्स डे लिहिलेलं आहे याच्यावर. Thank you. Thank you. हे पहा हिने पण, वैष्णवीने पण छान असं हॅपी टीचर्स डे खूप सुंदर अशी छान डिझाईन काढून आणलेली. वा छान. एक धर रे, हे थोडं हळू. हा हे पहा हिने पण सुंदर अशी पॅकिंग करून आणलेलं आहे. हे उघडू का? तर यामध्ये छान असं हॅपी टीचर्स डे खूप सुंदर असा मजकूर लिहिलेला आहे बघा. असं जुन्या काळातले पत्र लिफाफे होते तशा पद्धतीने छान आणलेले आहे. खूप छान, व्हेरी गुड, thank you म्हणायचे. हे पहा यावर पण हॅपी टीचर्स डे, एक पेन. आज खूप अशा पेना गिफ्ट आलेल्या आहेत. Thank you. वा वा. आणि हे मला फुल पण गिफ्ट दिलेले आहे. धन्यवाद, खूप खूप छान. हळू खुर्चीवर. हा वा छान.
हे पहा, रक्षिताने खूपच सुंदर असं छान सुरुवात बघा, मोती वगैरे लावून छान आणलेलं आहे. आणि हा यामध्ये पहा चॉकलेट गिफ्ट ठेवलेलं आहे आणि हॅपी टीचर्स डे. पहा, टीचर्सचा अर्थ पण लिहिला आहे, टॅलेंट, एज्युकेटेड. या ठिकाणी प्रत्येक अक्षरांचा अर्थ पण लिहून सुंदर असं ग्रेटिंग बनवलेलं आहे. छान, thank you. खूप छान, खूप खूप आशीर्वाद. मोठे व्हा, गुणवान व्हा. हा, दिव्याने पण सुंदर असं छान बनवलेलं आहे. चॉकलेट पण दिलंय मॅडमला, छोटंसंच आहे पण छान आकार बनवलेला आहे. छान दिव्या, हॅपी टीचर्स डे असं लिहिलेलं आहे. Thank you, thank you, thank you. अरे फक्त असं वाकूनच करा, नमस्कार करा. खूप खूप आशीर्वाद, अनेक आशीर्वाद. छान मोठे व्हा, गुणवान व्हा. या ठिकाणी पहा, पहा श्रावणीकडून शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. खूप कलर कॉम्बिनेशन छान असे चित्र काढून तिथं नेहमी छान असे activities भाग घेत असते. या ठिकाणी मजकूर लिहिलेला आहे, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. असा गुरूंसाठी छान असा मजकूर लिहिलेला आहे. केंद्रे मॅडम यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you Shravani, खूप खूप छान, धन्यवाद. असं हातानेच करा नमस्कार. खूप छान छान, अनेक आशीर्वाद. मोठे व्हा, विद्यार्थी हुशार व्हा आणि समाजासाठी खूप खूप चांगले कार्य करा. हे पहा, हिने पण खूप छान असं हा छान तयार केले, मध्ये पॉकेट आहे. छान छान, व्हेरी गुड. पेन गिफ्ट दिलेली आहे, खूप छान, व्हेरी गुड. राहू दे, हां पटकन. वा, खूप छान. सगळेजण माझे सर्वांना खूप खूप आशीर्वाद. वा वा, यामध्ये मला चॉकलेट गिफ्ट दिलेले आहे बरं का. छान छान, खूप छान. राहू दे, राहू दे. असं हातानेच करा नमस्कार, तेवढं वाकून. Thank you. सगळ्यांना खूप आशीर्वाद. तुम्ही मोठे व्हा, गुणवान व्हा, खूप साऱ्या गोष्टी या ठिकाणी शिकून जा. पेन गिफ्ट दिलेली आहे, याच्यामध्ये चॉकलेट आहे, म्हणजे खूप छान. मॅडमला चॉकलेट खायला आणलेले आहे की नाही? खूप छान, अनेक आशीर्वाद. चला चला, हे पहा, पाया पडायचं राहू दे आता वेळ होतो. हे पहा, हे my teacher you are best and my teacher very special असा मजकूर लिहिलेला आहे. या ठिकाणी डॉल पण लावलेली आहे छोटीशी, हॅपी टीचर्स डे पेन, आणि या ठिकाणी असं छान चित्र काढून ग्रेटिंग बनवलेलं आहे प्रियल. खूप thank you, thank you, धन्यवाद.
हा, अरे बाप, संजीलाने "You are my best teacher" असं छान ग्रेटिंग बनवलंय आणि मॅडमला नेल पेंट पण आणलेलं आहे बक्षीस. Thank you, धन्यवाद. यानंतर आराध्याने, हा, रिया, पंडित रिया, पंडित आराध्या पण आहे आपल्या. पंडित रियाने हॅपी टीचर्स डे असं रियाने खूप छान असं या ठिकाणी लवकरात लवकर बनेल असं ग्रेटिंग बनवून पेन गिफ्ट दिलेलं आहे. धन्यवाद, खूप छान. तर अशा पद्धतीनं सर्वच विद्यार्थ्यांनी खूप छान असे ग्रेटिंग अतिशय सुंदर बनवलेले आहेत आणि गिफ्ट पण बरेच दिलेले आहेत. तर माझे सर्वांना खूप खूप आशीर्वाद. असेच मोठे व्हा, गुणवान व्हा आणि समाजासाठी खूप चांगले कार्य करा. शिक्षक दिनाच्या पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना शुभेच्छा दिलात त्याबद्दल अनेक आशीर्वाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.